हा, हे ही व्हरायटी डबल फ्लावरची आहे. तुम्ही कळ्या पाहू शकता, फुलं उमललेले पाहू शकता. आणि याचा डेरा, ही व्हरायटी अशी एक शिवडी वाढत नाही, कंप्लीट डेरा घेऊन वाढते, बरोबर.
चांगली दिसायला गार
फक्त एक लक्षात घ्यायचं, चार पाच तोडे झालं की आपल्याला ह्याला फर्टिगेशन चांगलं करावं लागतं. हे महत्वाचं ते आहे. आपण एक संकरित गाय दिली तर खायला सांभाळतो की नाही, त्या पद्धतीने चांगल्यात चांगलं सांभाळायचा प्रयत्न करा, कारण ह्याची उत्पन्न देण्याची क्षमता चांगली आहे. पण आपल्याला शेतकऱ्यांना आपल्याला ख-, खत, खत पण देणं तेवढंच गरजेचं आहे आणि वातावरणानुसार सांभाळणं पण तेवढंच गरजेचं आहे. आज दरवर्षीपेक्षा वर्षी पाऊस जास्त झालाय हे सगळ्यांना माहित आहे. अशा परिस्थितीत सुद्धा झेंडूचे आपले प्लॉट ही सांभाळणे शेतकऱ्याची ताकद आहे.
कवा तयार होईल
ह्यांनी चांगलं मेंटेन केले, ह्यांनी चार पैसे केले, काय केले तर सगळ्याची परिस्थिती खराब होती, पण ह्यांनी टिकवलंय त्यामध्ये. तर हा जो आहे स्मार्ट येलो, स्मार्ट येलोचा तुम्ही फुल शेप पहा, त्याचा बॉल शेप पहा, कंप्लीट हे लक्षात येऊन जाईल तुम्हाला यामध्ये.
दोन्ही मारायला
आणि हे पण डबल फ्लावर आहे, कळ्या संख्या पहा, पन्नास टक्के उमललेले पहा आणि पूर्ण उमललेले फुल पण पहा, तुम्हाला यामध्ये फरक लक्षात येऊन जाईल बऱ्यापैकी.
होय, घेऊन जायला लागेल ना खरं.
आणि हे लवकर पस्तीस चाळीस दिवसात चालू होत आहे बरं का, लवकर चालू होते ते पण आणि हे पण लवकर.
करावं पैसे कसं लाख रुपये म्हणून दिवाळीपासून.
हॅलो, रोडर किती पण मोठा असू दे, बारका गुन्हा झाला म्हणजे बस झालं.
हे नामधारी.
तुला भेटलो बरे पहिला.
स्मार्ट येलो फ्रेश ऑरेंज कार्यक्रमाची तयारी. कसं आहे फुल जबरदस्त. फ्रेश ऑरेंज पाहू शकता तुम्ही. रोहित माई यांचा फ्रेश ऑरेंज हा पूर्ण प्लॉट जबरदस्त. मिरज मार्केटला खूप चांगल्या रेटमध्ये विकत आहे आता मार्केटला.
चोवीस नोव्हेंबर दोन हजार दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आज स्मार्ट येलो फ्रेश ऑरेंज या नामधारीच्या झेंडूच्या प्लॉटवर आज कार्यक्रम संपन्न होत आहे. तर कार्यक्रमाची हे पूर्वीची तयारी आहे पूर्ण. काही शेतकरी आलेले आहे, समोर दिसत आहेत आपल्याला. जबरदस्त उत्पादन क्षमता असलेला हा प्लॉटचा पूर्ण व्ह्यू पहा. Quality full, all type full, complete complete पूर्ण प्लॉटचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही. हा फ्रेश ऑरेंज शेतकरीच ऑरेंजमध्ये जबरदस्त variety, fresh orange, complete ball set full हे तुम्ही पाहू शकता. कॉम्पॅक्टनेस आहे असं होणार जबरदस्त प्लॉट पाहण्यासाठी आलेले शेतकरी. हा जस्ट कार्यक्रमापूर्वीची तयारी चालू आहे पूर्ण. असा प्लॉट परत पाहायला मिळणार नाही, पण जबरदस्त मेंटेन केलेला जबरदस्त प्लॉट, एकदम बॉलसेट फुल जबरदस्त. हे तुम्ही खालूनही पाहू शकता. फ्रेश ऑरेंज namdhari seeds, Rohit माळी, राणा रग यांचा हा प्लॉट आहे. हा पूर्ण प्लॉटचा तुम्ही पूर्ण व्ह्यू पाहू शकता. कंप्लीट भरपूर तोडे झालेला प्लॉट आहे. आज विशेष चांगला कलर, अधिक उत्पादन क्षमता असलेला प्लॉट.